नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आणखीन एका व्हिडिओमध्ये. आज आपण कटोरी कशी वाढवायची ते बघणार आहोत. काल मी तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये आपण हा डायग्रामचा जो आहे व्हिडिओ तो बघितलेला आहे. यामध्ये मी तुम्हाला संपूर्ण अशी माहिती सांगितलेली आहे, म्हणजे कुठल्या भागास काय म्हणतात, कुठल्या भागामध्ये किती मिक्स करायचं, अशा पद्धतीचा हा मी डायग्राम तुम्हाला काढून दाखवलेला आहे ब्लाऊजचा. हा जर डायग्राम बघितला तर तुम्हाला प्रत्येक साईजचा ब्लाऊज व्यवस्थित असा कट करायला येतो आणि यामध्ये संपूर्ण अशी माहिती आहे ती तुम्ही बघून तुम्ही कुठल्याही साईजचा ब्लाऊज एकदम व्यवस्थित असा न चुकता काढू शकता. त्याच्यासाठी हा व्हिडिओ बनवला होता, पण व्हिडिओ मोठा होतो त्यामुळे आपण कटोरी वाढवलेली नव्हती. तर आता ह्या व्हिडिओमध्ये आपण कटोरी वाढवणार आहोत. हा जर व्हिडिओ बघितला नसेल तर त्याची लिंकही मी तुम्हाला व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये देणार आहे, तिथं जाऊन तो व्हिडिओ तुम्ही बघू शकता. आता आपण कटोरी वाढवायला सुरुवात करूया. आता मी इथं एक पेपर घेतलेला आहे आणि तयार कटोरी आहे आपली. आता ही कटोरी आपण जशाच तशी ठेवून मार्क करून घ्यायची आहे अगोदर. बघा, आपली कटोरी जशी असते तशा पद्धतीनं ठेवून आपल्याला मार्क करून घ्यायचं आहे. नेहमी अगोदर जशाच तशी कटोरी मार्क करून घ्यायची. मग आपण जशाच तसे कटोरी मार्क करून घेतलेली आहेत आहे. ह्यामध्ये काय करायचं आहे आपल्याला, आता आपण कटोरीचा जी खालची बाजू आहे त्याचा मध्य काढायचा आहे. बघा, हे आपलं अंतर आहे पाच इंच अंतर आहे, पाचचा मध्य येतो अडीच इंच. अडीच इंचावरती एक मार्क करायचा आहे आपल्याला. अडीच इंचावरती मार्क केल्याच्या नंतर आपण खालच्या साईडला दीड इंच अंतर घ्यायचं आहे. हे दीड इंच घ्यायचं आहे. मग इथं दीड इंच घेतल्यानंतर आपण इकडल्याही साईडला दीड इंच घ्यायचं आहे अंतर. मग आपण इथल्याही साईडला दीड इंच अंतर घ्यायचं आहे. आता हे तिन्ही जे पॉईंट आहेत ते आपण जोडून घ्यायचे आहेत अगोदर.
हे पॉईंट जोडून घेतल्याच्या नंतर आता आपण इकडल्या साईडला किती अंतर वाढवायचं ते बघूयात. आता काय होतं, इकडल्या साईडला जर आपण अर्धा इंच पाव इंच घेतलं तर हा आकार गोल असतो, मग जो पायपिंग करताना हा आकार पसर होतो. त्यामुळे इथं जर आपण इकडं अर्धा इकडं अर्धा इंच घेतलं तर कटोरीचा समोरील भाग मोठा होतो. त्यामुळे आपण इथं अजिबात अंतर वाढवायचं नाही. हे जशाच तसं इथं असं मार्क करायचं आहे. त्यामुळे आपला जो समोरील गळा आहे तो परफेक्ट येतो, म्हणजे पसर होत नाही किंवा छोटाही होत नाही. अशा पद्धतीने आपल्याला इथं मार्क करून घ्यायचं आहे. आता त्याच्यानंतर इकडल्या साईडने किती घ्यायचं ते बघूयात. आता इकडल्या साईडने आपण फक्त शिलाई मार्जिनसाठी दोन लाईन घेत घेत वाढवत वाढवत या पॉईंटला आपण मिक्स होणार आहे. पाऊण इंच अंतर घेतलं तरीही चालतं, याच्यापेक्षा जास्त इथंही अंतर घ्यायचं नाही आपल्याला. फक्त शिलाई मार्जिनसाठी जे अंतर लागतं ते आपण इथं घेणार आहोत. अशा पद्धतीनं तुम्ही यायचं आहे आणि ह्या पॉईंटला येऊन मिक्स व्हायचं आहे आपल्याला. मग अशा पद्धतीनं गोलमध्ये आपल्याला ह्या पॉईंटला येऊन मिक्स व्हायचं आहे. असा जर तुम्ही कटोरीला आकार दिला ना, गोल राऊंड येतो आपला. कटोरीचा जो राऊंड आहे तो गोल येतो. आता आपण कट करायच्या अगोदर मी तुम्हाला जसं डायग्राममध्ये सांगितलं तसंच इथंही सांगणार आहे. बघा, अगोदर कटोरी जशाच तशी मार्क करून घ्यायची, त्याच्यानंतर याचा मध्य काढायचा आहे, कटोरीचा मध्य काढायचा आहे आपल्याला. कटोरीचा मध्य झाला हा. त्याच्यानंतर इकडल्या साईडला आपण दीड इंच अंतर घ्यायचं आहे. त्याच्यानंतर इकडंही आपण दीड इंच घ्यायचं आहे. खालच्या साईडला पण आपण दीड इंच घेणार आहोत. इकडल्या साईडला अजिबात अंतर वाढवणार नाही आणि इकडल्या साईडला फक्त पाव इंच म्हणजे झिरो पॉईंट पंचवीस असं आपण घेणार आहोत. इथं जे अंतर घेणार आहोत आपण, हे जे अंतर घेणार आहोत ते आपलं किती आहे, झिरो पॉईंट पंचवीस म्हणजे फक्त पाव इंच, इथं दीड इंच, इथं दीड इंच आणि इथंही दीड इंच. हा झाला आपला कटोरीचा मध्य. आणि त्याच्यानंतर आपल्याला ह्या पॉईंटपासून इथपर्यंत असा गोल आकार द्यायचा आहे. अशा पद्धतीने तुम्ही कटोरी वाढवायची आहे. अशा पद्धतीनं जर तुम्ही कटोरी वाढवली तर तुमचा जो कटोरी राऊंड आहे आणि ब्लाऊज आहे तो व्यवस्थित येतो, अजिबात त्यामध्ये काही प्रॉब्लेम येणार नाही. अशाच प्रकारचे व्हिडिओ बघायचे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला कटोरी डायग्रामचा जर व्हिडिओ पाहिजे असेल तर त्याचीही लिंक मी तुम्हाला ह्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये देणार आहे. अशाच प्रकारचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण बघत जा, म्हणजे तुम्हाला ह्यामधले जे पॉईंट असतात ते समजून येतात. ही कटोरी वाढवून दाखवलेली आहे मी तुम्हाला. अशाच प्रकारचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला एक लाईक करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.